श्री swami samarth. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. मृत्यू हे असे एक सत्य आहे की जे कोणीही खोटं ठरवू शकत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये मृत्यूनंतर स्वर्ग आणि नरक अशा दोन मान्यता आहेत. आपल्या हिंदू पुराणानुसार जो मनुष्य चांगले कर्म करतो त्याचे प्राणहरण करण्यासाठी देवदूत येतात आणि त्याला स्वर्गामध्ये घेऊन जातात आणि जो मनुष्य वाईट कर्म करतो तर त्याचे प्राणहरण करण्यासाठी यमदूत येतात आणि त्याला नरकात घेऊन जातात. परंतु त्यापूर्वी त्या जीवात्म्याला यमलोकात नेण्यात येतं आणि त्या ठिकाणी यमदेव जीवात्म्याच्या पापानुसार त्याला शिक्षा देतात. मृत्यूनंतर जीवात्मा यमलोकात कशा प्रकारे जातो याचं विस्तृत वर्णन गरुड पुराणामध्ये करण्यात आलं आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास कसा असतो, आपल्याला मृत्यूची चाहूल कशा प्रकारे लागते आणि मृत्यूच्या किती दिवसांनी आत्म्याचा पुनर्जन्म होतो याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सनातन धर्मात गरुड पुराण हे अठरा महापुराणांपैकी एक मानलं जातं. या पुराणात भगवान विष्णूंचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्या संभाषणातून लोकांना जीवन जगण्याचा योग्य मार्ग, पुण्य, भक्ती, वैराग्य, यज्ञ, तपश्चर्या इत्यादी गोष्टी सांगितलेले आहे. तसेच कर्मानुसार स्वर्ग आणि नरकात जाण्याचा उल्लेख आहे. गरुड पुराणात जीवन, मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या परिस्थिती सांगण्यात आल्या आहेत. स्वर्ग आणि नरकाचे शब्द किती अचूक आहेत हे सांगता येत नाही, परंतु गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी एक गोष्ट नक्कीच स्पष्ट केली आहे की आत्मा कधीही संपत नाही. ज्याप्रमाणे एखादी व्यक्ती जुन्या कपड्यांना बदलते आणि नवीन कपडे परिधान करते, त्याप्रमाणे आत्मा केवळ शरीर बदलतो. केवळ पाच घटकापासून बनवलेले शरीर मरण पावते. अशा परिस्थितीत प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न उद्भवतो, जर आत्मा मेली नाही तर शरीर मरण पावल्यानंतर ते कुठे जाईल आणि त्याला नवीन शरीर कसे मिळेल? तर आता गरुड पुराण याबद्दल काय सांगते तर ते ऐकूया. गरुड पुराणानुसार जेव्हा एखादा व्यक्ती मृत्यू होतो तेव्हा यमलोकातून दोन यमदूत आत्म्याला सोबत नेण्यासाठी येतात. यमदूत येताच आत्मा शरीर सोडते आणि त्याच्यासोबत यमलोकाकडे जाते. यमलोकात गेल्यावर यमदूत त्याला चोवीस तास तिथे ठेवतात आणि आयुष्यात त्याने कोणत्या चांगल्या वाईट गोष्टी केल्या आहेत हे त्याला सांगतात. यानंतर आत्म्याला त्याच घरात सोडले जाते जिथं त्याचं आयुष्य गेलेलं आहे. तेरा दिवस आत्मा आपल्या नातेवाईकांसोबत राहतो. असे म्हणतात की ज्याने आयुष्यात चांगली कामं केली आहेत तर त्याचा प्राण सोडण्यात फार त्रास होत नाही, परंतु ज्याने वाईट कृत्य केलेले आहेत तर त्याला प्राण सोडताना खूप वेदना होतात. त्याचबरोबर गरुड पुराणानुसार तेरा दिवस पूर्ण केल्यावर आत्म्याला पुन्हा यमलोकाच्या मार्गावर जावे लागते. यमलोकाला जात असताना त्याला तीन वेगवेगळे मार्ग भेटतात, स्वर्गलोक, पितृलोक आणि नरकलोक. व्यक्तीच्या कर्माच्या आधारे हे निश्चित केलं जातं की त्याला कोणत्या मार्गावर पाठविले जाईल.
पहिला जो मार्ग असतो तर तो म्हणजेच अर्ची मार्ग, म्हणजेच देवलोकाचा प्रवासाचा मार्ग. दुसरा मार्ग धूम मार्ग मानला जातो, पितृलोकाचा मार्ग असं. आणि तिसरा जो मार्ग आहे तर तो म्हणजे उत्पत्ती विनाश, जो नरकात जाण्यासाठीचा मार्ग असतो. पाप आणि पुण्याला निर्धारित कालावधीपर्यंत भोगल्यानंतर आत्म्याला पुन्हा शरीर प्राप्त होत असते. तर आता आपला मृत्यू होणार आहे, ही मृत्यूची चाहूल आपल्याला कशा प्रकारे लागते याविषयीची माहिती जाणून घेऊया. तर नाभीचक्र तुटायला सुरुवात होते. धार्मिक ग्रंथाचा आधार घेतला की मृत्यूवेळी सर्वात पहिल्यांदा नाभीचक्रात वेग येतो. नाभीचक्र म्हणजेच मणिपूर ध्यान चक्र तुटतं. नाभी शरीराचे केंद्रीय स्थान असते, कारण येथूनच माणसाच्या जन्माची सुरुवात होते. येथूनच माणसाचा प्राण शरीरापासून वेगळा होतो. त्यामुळे मृत्यूचा पहिला संकेत नाभीचक्रात जाणवतो. हे नाभीचक्र एका दिवसात तुटत नाही, तर त्याला खूप वेळ लागतो. जसा जसा नाभीचक्र तुटत जातो तसा तसा मृत्यू आपल्या जवळ येत राहतो. तसं पाहिलं तर मृत्यूपूर्वीचे संकेत असे मिळतात. याचा उल्लेख अनेक धार्मिक ग्रंथात देखील केलेला पाहायला आपल्याला मिळतो. त्यामध्ये गरुड पुराण, सूर्य अरुण संवाद, समुद्रशास्त्र आणि कापालिक संहिता या ग्रंथामध्ये प्रामुख्याने याबद्दलचा आपल्याला उल्लेख पाहायला मिळेल. नाक दिसणं बंद होतं. या ग्रंथामध्ये सांगितलं आहे की मृत्यू वेळ जवळ आल्यानंतर व्यक्तीला अनेक संकेत मिळू लागतात. त्यातून समजतं की शरीराचा त्याग करण्याची वेळ आता जवळ आलेली आहे. या ग्रंथामध्ये मृत्यूपूर्वी मुख्य संकेत असा सांगितलेला आहे की मृत्यू होणाऱ्या व्यक्तीला पहिल्यांदा आपलं नाक दिसणं बंद होतं आणि अशा प्रकारे आपल्या मृत्यूची चाहूल व्यक्तीला लागायला सुरुवात होते आणि हळूहळू आपला मृत्यू लवकरच येणार आहे हे जाणवू देखील लागतं. आता आपण मृत्यूच्या किती दिवसांनी आत्म्याचा पुनर्जन्म होतो हे जाणून घेऊया. तर गरुड पुराणानुसार आत्मा हा अमर असतो असं म्हटलं जातं. त्यामुळेच आत्म्याला पुन्हा जन्म हा घ्यावाच लागतो. मात्र आत्म्याच्या एका शरीरातून दुसऱ्या शरीरात प्रवेश करण्याचा कालावधी नेमका किती असतो? त्याचबरोबर गरुड पुराण हे भगवान विष्णूंनी त्यांच्या वाहन गरुडाच्या उत्सुकतेला शांत करण्यासाठी सांगितलेल्या गोष्टींचे संकलन आहे. गरुड पुराण भगवान श्री विष्णूंनी अशा चार गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या कधीही कोणालाही सांगू नयेत, अन्यथा त्याचा तुमच्या जीवनावर वाईट परिणाम, नकारात्मक परिणाम होऊ शकतो. सनातन धर्मातही पिंडदानाचे महत्त्व सांगितले गेलं आहे. पिंडदान मृत व्यक्तीचे नातेवाईक करतात. पिंडदानाचा अर्धा हिस्सा हा मृतात्म्याला मिळतो. मात्र या व्यक्तीनं जिवंतपणी जर काही दुष्कर्म केली असतील तर त्याला तो अर्धा भागही हे यमदूत मिळू देत नाहीत. अशा स्थितीत उपाशीपोटी बराच वेळ प्रवास करून आत्म्याला यमलोकात पोहोचावे लागते. तर मृत्यूनंतर माणसाच्या पापपुण्याचा हा हिशोब केला जातो. जर त्या व्यक्तीनं आयुष्यात जर काही पुण्यकर्म जास्त केली असतील तर ती व्यक्ती मोक्षाला प्राप्त ठरते आणि जर त्या व्यक्तीनं पाप केली असतील तर त्याला थेट नरकात पाठवलं जातं. तिथे नरक यातना त्या व्यक्तीला भोगाव्या लागतात आणि नरक यातना भोगल्यावर त्या आत्म्याला पुन्हा भूलोकी पाठवलं जातं. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार किंवा गरुड पुराणानुसार असं सांगितलं जातं की ही प्रक्रिया साधारणपणे मृत्यूनंतर तिसरा दिवस म्हणजे तिसऱ्या दिवसानंतर सुरू होते आणि चाळीस दिवसापर्यंत चालू असते आणि त्यानंतर व्यक्तीला पुनर्जन्म प्राप्त होतो. म्हणजेच गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर तीन दिवसापासून चाळीस दिवसात व्यक्तीचा पुनर्जन्म होत असतो. आता हा पुनर्जन्म झाला व्यक्तीच्या पापपुण्यानुसार व्यक्तीचा पुनर्जन्म हा ठरवण्यात येतो, निश्चित केला जातो. व्यक्ती जेव्हा मरण पावतो तेव्हा देहातील दहा प्राण क्रमाक्रमाने शरीरातून बाहेर पडतात. आत्मा चार कोशासह सूक्ष्म देह धारण करून बाहेर पडतो तेव्हा या देहाला मरण येते. आत्मा हा अजरामर असल्यामुळे आपल्या देहाभोवतीच हा घुटमळत राहतो. घरामध्ये रडारड सुरू होते आणि शेवटी स्मशानभूमीत या देहावर अग्निसंस्कार केला जातो. आपल्या जीवनातला हा शेवटचा यज्ञ असतो, म्हणून याला अंत्येष्टी असं म्हटलं जातं. अंत म्हणजे शेवटचा आणि इष्टी म्हणजे यज्ञ. अंत्येष्टीच्या वेळेस जे काही मंत्र म्हटले जातात तर त्याचा अर्थ असा होतो की मृत व्यक्तीला संबोधून हे मंत्र आहेत, कारण आत्मा हा तिथेच हजर असतो व तो सर्व पाहत असतो. तेव्हा या मंत्राचा आशय असा आहे की तुमचा आणि या देहाचा आता काहीही संबंध राहिलेला नाही, तुम्ही आता तो पुढच्या मार्गाला जा. याला गती प्राप्त होणे असं म्हटलं जातं. आता आम्ही तुमचा हा देहसुद्धा जाळून टाकणार आहोत असे म्हणून या प्रेतावर संस्कार केले जातात. जो संस्कार करणारा असतो तर तो आपल्या डाव्या खांद्यावर पाण्याने भरलेला माठ घेऊन प्रेताला अपसव्य म्हणजेच डावी प्रदक्षिणा घालतो. यावेळेस एका दगडाने खांद्यावरील मडक्याला एक भोक पाड पाडतात आणि अशा तीन प्रदक्षिणा करून प्रेताच्या मस्तकाजवळ उभे राहून ज्या दगडाने माठाला छिद्र पाडलं गेलं तर तो दगड खांद्यावर माठ असणाऱ्याच्या मागे ठेवतात आणि त्या दगडावर खांद्यावरील माठ मागे सोडून दिला जातो. तेव्हा त्या माठाचा फट असा आवाज होऊन तो माठ फुटतो. यालाच घटस्फोट असं म्हटलं जातं. आणि त्यानंतर डाव्या मनगटाने बोंब मारली जाते आणि सांगितलं जातं की तुमचा आमचा संबंध आता संपला, तुम्ही इथून निघून जा. आणि मग तो दगड गळ्यात घातलेल्या वस्त्रामध्ये बांधला जातो. म्हणजेच मृत्यू जो व्यक्ती पावला आहे तर त्याच्या म गळ्यामध्ये हा दगड बांधला जातो, याला अश्मा असं म्हटलं जातं. आणि नंतर हा प्रेत म्हणजेच हा देह जाळला जातो. आता हे सर्व हा आत्मा पाहत असतो. त्याला आपला देह जळताना पाहून खूप वाईट वाटतं, त्याला रडायला येतं. आता कुणी म्हणेल की आत्मा रडतो का, तर आत्मा अजूनही चार कोशामध्ये बद्ध असतो व यामध्ये मनोकायिक कोश असल्यामुळे वासना भावना असतात. प्रेताला अग्नी दिल्यावर आपण घरी येतो आणि तो आत्माही आपल्यासोबत घरी येतो. मात्र तो फडक्यात बांधलेला जो दगड आहे म्हणजेच बांधलेल्या अश्म्यावर बसतो आणि म्हणून फडक्यात बांधलेला अश्मा दाराच्या बाहेर ठेवला जातो. दहा दिवस हा आत्मा तिथेच बसलेला असतो. म्हणजे म्हणजेच हा आत्मा जो आहे तर हा आपल्या दरवाजाबाहेर दहा दिवस बसलेला असतो. त्यानंतर घरामध्ये दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा लावला जातो आणि घरी आलेली पाहुणे मंडळी त्याचबरोबर घरातील सर्व व्यक्ती या दिव्याला नमस्कार करतात. तर अशा प्रकारे मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास असतो. त्याचबरोबर आज आपण या व्हिडिओमध्ये मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास कसा सुरू होतो, त्याचबरोबर मृत्यूची चाहूल आपल्याला कशा प्रकारे लागते, मृत्यूनंतर किती दिवसांनी आत्म्याचा पुनर्जन्म हा होतो याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या काही शंका, समस्या, अडचणी असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.